नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आज बोलणार आहे की तुम्ही सहज मला हा टॉपिकवर बोला वाटत आहे, कारण की आपल्या क्लासचे काही विद्यार्थी आहे आणि काही मी भातकुलीमध्ये क्लासेस घेतो, तर काही माझ्या त्या भातकुलीमधील क्लासेसमधले काही विद्यार्थी आहे जे मला सांगतात की म्हणजे आपल्याला सजेस्ट कर, म्हणजे पोरं डिस्कस करते की सर जॉब करून पोलीस भरती तयारी करत आहे किंवा जॉब करून क्लासेस करत आहे किंवा कोणताही काही ना काहीतरी एखादा व्यवसाय करून मी पोलीस भरती तयारी करून राहिलो. ठीक आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. म्हणजे मी तुम्हाला डिमोटिवेट नाही करता या व्हिडिओमध्ये. विषय हाच आहे की थोडं सावधान, म्हणजे मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार की जे शक्यतो तुम्ही फॉलो केल्या तर तुमचंही त्याच्यातून पर्याय निघू शकते, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून काही ना काही तुम्ही आयुष्यात थोडं वर येऊ शकता त्याच्यातून. ठीक आहे, पहा विषय आहे की मला असं वाटते की आता मी जवळपास या 10 वर्ष झाले या पोलीस भरती या फील्डमध्ये आहे, स्वतः मी प्रॅक्टिस करत होतो तेव्हापासून, तर आज 2014पासून तर आज 2024मध्ये 10 वर्ष कंप्लीट झाले, म्हणजे 2025 चालू आहे. 10 वर्षाच्या अनुभवातून मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. विषय असा आहे की पोलीस भरतीची तयारी मी करत आहे आणि जॉबही करत आहे, असे जे पोरं आहे शक्यतो त्यावर सावधान, म्हणजे एक तर तुम्ही स्वतःला फसवून राहिले किंवा तुम्ही तुमच्या मायबापाला फसवून राहिले. ठीक आहे, विषय काहून मुद्दा काय सांगतो तुम्हाला मी. पहा, आता इथं ग्रंथालय आहे एक, बाजूलाच आपल्या राजीव गांधी शाळा ग्रंथालय, महानगरपालिका ग्रंथालय. तर हेच ग्रंथालय नाही, पुऱ्या महाराष्ट्रातले जेवढेही लॅब आहे, जेवढे ग्रंथालय आहे, त्या ग्रंथालयामध्ये पोरं किती तास अभ्यास करत आहे आणि पोलीस भरतीसाठी काय तडफड आहे त्याची, सकाळी झोपेतून उठून ग्राउंड ते संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत, पुन्हा सकाळी 5:30-5 वाजता उठून ग्राउंड तर पुन्हा रात्री झोपेपर्यंत, हे पोलीस भरतीसाठी एका वर्दीसाठी पोरं काय करताय हे तुम्ही एकदा पहा. आणि एवढं करूनसुद्धा काही विद्यार्थी 2-2, 3-3, 4-4 मार्कांना राहूनच जातात कधी कधी. ठीक आहे, तर हे विद्यार्थी, ह्या विद्यार्थ्याचा रिझल्ट येत नाही आहे. आणि मला असं वाटते की काही पोरं सांगतात मी जॉब करून पोलीस भरती तयारी करू राहिलो, तर मग आपला कुठं रिझल्ट येईल. ठीक आहे, जे पोरं 8-10 तास प्रॉपर लॅबमध्ये अभ्यास करत आहेत, प्रॉपर अभ्यास करू राहिले आणि त्यांचाच जर रिझल्ट येत नाही आहे, तर आपला जॉब करून किंवा मी पोलीस भरती तयारी जॉब करून पार्ट टाईम काम करून किंवा काही करून पोलीस भरती तयारी करत आहे, तर आपला रिझल्ट खरंच येईल काय, याच्यात थोडी शंका निर्माण होत आहे मला. मी असं नाही म्हणत येणार नाही तुमचा रिझल्ट, पण याच्यात थोडी शंका निर्माण होत आहे. खरंच बा ते एवढा अभ्यास करू राहिले, त्याचा रिझल्ट नाही म्हणलं, आपला येईन काय रिझल्ट.
याच्यावर विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. तर पहा, विषय असा आहे की तुम्ही अभ्यास करा, म्हणजे तुम्ही जर समजा जॉब करू राहिले तर अभ्यास किती करायचा नेमका, म्हणजे आपण पोलीस होऊ किंवा एखादी नोकरी घेऊ शकतो. विषय हा आहे की आपला जवळपास तुम्ही जॉब करा की नोका करा, विषय आहे की अभ्यास कसा करायचा, किती करायचा, काय करायचा हे महत्त्वाचं आहे. आणि मी त्याच्यावर थोडं 2 मिनटं तुम्हाला एक थोडं सजेशन करतो. पहा, तुम्ही जर सकाळी 10 ते 5 जॉब करत असाल आणि एखादा प्लस क्लास करत असाल, एखादा क्लासही करू राहिले, एखादा जॉबही करू राहिले, पण रात्री 7-8 वाजता घरी आल्यानंतर, रात्री 9 वाजता जेवण झाल्यानंतर जर तुम्ही रात्री 9 ते 10, 11, 12, 1 आणि 2, रात्री 2 वाजेपर्यंत अभ्यास करू शकत असाल, जॉब करणारे विद्यार्थी म्हणून फुल टाईम, जो फुल टाईम जॉब करू राहिला त्या विद्यार्थ्याला मी एक माझं सजेशन देत आहे. तुम्ही जर दिवसभर जॉब करून जर अभ्यासाला वेळ भेटत नाही, कामावर म्हणजे होत नसते अभ्यास, घरी आल्यानंतर जेवण वगैरे करून रात्री 9 ते रात्रीच्या 2 वाजेपर्यंत, ठीक आहे, 9, 10, 11, 12, 1, 2, 5 तास, हा 5 तास जर तुम्ही डेली अभ्यास करत असाल जॉब करून, रात्री अभ्यास करत असाल रात्री 2 वाजेपर्यंत, ठीक आहे, सकाळी तुम्ही किती झोपा, 8 वाजेपर्यंत झोपा, तो प्रॉब्लेम नाही, पण खरंच जॉब करून जर प्रामाणिकपणे तुम्ही रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर 9 वाजता प्रॉपर बसतोच बा मी अभ्यासाला, रात्री 2 वाजेपर्यंत अभ्यास करतो, म्हणजे कारण मी तुम्हाला रात्रीचं याच्यासाठी सांगत आहे की दिवसात आपल्याकडे टाईम नाही आहे, तर मग टाईम नाही आहे तर टाईम तर काढावाच लागेल. तर रात्री 9 ते 2 अभ्यास तुम्ही करत आहे का? स्वतःला प्रश्न विचारा, एवढा 5 तास तुम्ही अभ्यासाला देता काय? नका देऊ 10 तास, ठीक आहे, जॉब करू राहिले, काही प्रॉब्लेम आहे, काही कंडिशन असते मुलांचे, काही अभ्यास म्हणजे काही आहे, प्रत्येकाच्या घरची स्थिती आहे, असं नाही म्हणत कमेंटवर कळसान येतो तुम्हाला काय माहीत आहे, असं तसं आहे, प्रत्येकाची कंडिशन, काही जणांना करावंच लागते जॉब, विषय तो नाही आहे. तुम्ही करा जॉब करा, पण आपल्याला जर जॉब करू नये, काही स्वतःची काही स्थिती शून्यातून विश्व निर्माण करायचं आहे, तर मग तुम्ही संध्याकाळी 9 ते 2 देता काय, स्वतःला तेवढा वेळ देऊ शकता काय? हा प्रश्न तुम्ही पहिले स्वतःला विचारा. जर एवढं होत असेल तर तुम्ही जॉब करूनही पोलीस होऊ शकता, पोलीसच नाही कोणतीही नोकरी घेऊ शकता, जॉब करूनही करू शकता. पण एवढं देतो का आपण? नाही देत, मला तर नाही वाटत देतो म्हणून. कारण की विषय असा आहे, संध्याकाळी थकून भागून आल्यानंतर 8-9 वाजता जेवण केल्यानंतर माणूस बाहेर थोडा टहलला आणि 9-9:30 वाजता डायरेक्ट मोबाईल घेऊनच बसते तो हातात, बस मोबाईलमध्ये काळ्या केल्या त्यांना, मोबाईलमध्ये काळ्या करून घेईन तो रात्री 11-11:30 वाजेपर्यंत करून घेईन, पण अभ्यास नाही करणार तो 11-11:30 वाजेपर्यंत. हे माझ्या स्वतःचा अनुभव आहे, नाही होत अभ्यास जॉब करून. जर तरी करत असाल तर मग त्याला लागणंच आहे, तो लागणारच, पक्की वर्दी त्याची आहे. ठीक आहे, मी हाच एक मुद्दा एक शेअर करायचा होता मला की बा पोरं पोलीस भरतून सॉरी जॉब करून पोलीस भरती तयारी करू राहिले, हे स्वतःला फसवत आहे नेमकं की मायबापाला फसवत आहे की आपल्याला चिवत्या बनवून राहिले, हे मला समजत नाही. म्हणून तुम्ही पहा, जॉब करून जर पोलीस भरती तयारी करत असाल तर प्रॉपर तुम्हाला नियोजन करावं लागेल. नियोजन करा, रात्री 9 ते 2, 9 ते 1, जसं होईल तसा अभ्यास करा.
आपल्याजवळ कमी वेळ आहे, त्या कमी वेळात जास्त अभ्यास कसा करायचा याचा प्रयत्न करा. कारण की एक तर जॉब करून आपण अभ्यास करत आहे, तर शक्यतो अभ्यास करताना मोबाईल साईडलाच ठेवा. मग मोबाईल पाहिजेच नाही आपल्याला जवळ. जे पुस्तकं, जे सगळ्या गोष्टी आपल्या जवळ पाहिजे ते सगळ्या घेऊन ठेवणे. मोबाईल आपला सायलेंट किंवा स्विच ऑफ. रात्रीचे कोणाचे फोन येत नसते रात्री 11-12च्या नंतर, म्हणून मोबाईल साईडले. असा अभ्यास करा शक्यतो जॉब करून करत असेल तर. राहिले ग्राउंडचा विषय, तर ग्राउंडचा विषय हा तुम्हाला तिथं भारी पडणार, कारण की पोलीस भरतीची तयारी करतो म्हटलं तर ग्राउंड तर महत्त्वाचंच आहे. ग्राउंडचं तुमचा प्रॉब्लेम होऊ शकते. राहिला पेपरचा विषय मी सांगून दिला, सकाळी ग्राउंड करावंच लागते.